मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये उष्णतेचा त्रास होऊ नये यासाठी कोणकोणते उपाय करावेत याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा, खूप महत्त्वपूर्ण माहिती आहे. मित्रांनो, पहिली गोष्ट लक्षात ठेवायची आहे, उन्हाळ्यामध्ये तुम्हाला कमीत कमी 3 लिटर पाणी प्यायचे आहे. 3 ते 4 लिटर पाणी पिलेच पाहिजे. आणि जर तुम्हाला दिवसभर जास्त घाम येत असेल तर तुम्ही 4 लिटर पाणी पिणे आवश्यक आहे मित्रांनो. परंतु जर तुम्हाला पॉसिबल नसेल तर तुम्ही तुमच्यासोबत 1 लिटरची बाटली भरून ठेवायची आणि टप्प्याटप्प्याने त्या बाटलीमधील पाणी पित राहायचे, म्हणजे तुम्हाला अंदाजा येईल की तुम्ही किती पाणी पित राहात. सोबतच मित्रांनो, तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे, लिंबाचे सेवन तुम्ही उन्हाळ्यामध्ये नक्की करावे. जेवताना तुम्ही ज्यावेळेस पाणी पिता त्यावेळेस तुम्ही लिंबू त्या पाण्यामध्ये पिळले तर नक्कीच तुम्हाला उष्णतेचा त्राससुद्धा भविष्यामध्ये होणार नाही. आणि सोबतच तुम्हाला जर जेवताना लिंबू नसेल आवडत तर तुम्ही ज्यावेळेस पाणी पिणार आहात त्यावेळेस लिंबू पिळून जर पाणी पिलात दुपारचे तर नक्कीच तुम्हाला फायदा होईल. सोबतच तुम्ही जी फळे ज्यामध्ये पाण्याचे प्रमाण जास्त आहे, कलिंगड, टरबूज झाले, संत्री झाले, ही फळे नक्कीच सेवन करा. सोबतच द्राक्षे आहेत, तर तुम्हाला ही फळे पॉसिबल नाही झाली तर नक्कीच तुम्ही आठवड्यातून 2 ते 3 वेळा उसाचा रस पिलात नक्कीच मित्रांनो तुम्हाला खूप सारा फायदा होणार आहे. परंतु लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्ही उसाचा रस पिणार आहात त्यावेळेस त्यामध्ये तुम्ही बर्फाचे सेवन करू नका, म्हणजे बर्फ टाकून तुम्ही उसाचा रस पिऊ नका. डायरेक्ट जो नॅचरली उसाचा रस तयार होतो त्यांना सांगा की बर्फ टाकू नका आणि तसाच रस तुम्ही पिला तर नक्कीच तुम्हाला फायदा होईल. उष्णतेचा त्रास तुम्हाला काही होणार नाही. म्हणजे उष्णतेने बऱ्याच जणांना वेगवेगळे त्रास होतात, तर हे त्रास तुम्हाला होणार नाही. तुम्ही कलिंगडचे सेवन केले नॉर्मली आणि उसाचा रस जर तुम्ही दिवसाआड जरी एक दिवसातून पेलात किंवा आठवड्यातून 2-3 वेळेस तुम्हाला जेव्हा पॉसिबल होईल आणि दिवसभरात जर तुम्ही 3 ते 4 लिटर पाणी पिलात ना, तुम्हाला उष्णतेचा कुठलाही त्रास उन्हाळ्यामध्ये होणार नाही आणि तुम्ही नेहमी निरोगी राहण्यासाठी मदत होईल. नक्कीच मित्रांनो, ही माहिती लक्षात ठेवा. आणि सोबतच तुम्हाला सकाळी अर्धा तास एक्झरसाईजसुद्धा करायची आहे आणि जास्त झोपायचे नाही. तुम्ही 7 ते 8 तास झोप घ्या. काही जण जर 12 तास झोप घेत असतील तर उन्हाळ्यामध्ये तर याने त्रास होऊ शकतो. 7 ते 8 तास झोप शरीराला पुरेशी आहे. 7 ते 8 तास झोप घ्या आणि अर्धा ते 1 तास व्यायाम करायचा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.